ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कबनूर जलजीवन योजनेचे रुईतील इंटकवेल मातीत आरले. हातकणंगले तालुक्यातील रुई येथे कबनूर गावच्या जॅकवेल नजीक पंचगंगा नदीपात्रात पाणी उपशासाठी नव्याने बांधण्यात येत असलेला कबनूर जलजीवन योजनेचा इंटकवेल मातीत आरला आहे. तसेच तो एका बाजूस कलला आहे. त्यामुळे इंटकवेलचे बांधकाम पूर्ण होण्याआधी तो कलल्याने जलजीवनच्या कामाची गुणवत्ता चव्हाट्यावर आली आहे. त्यामुळे निकृष्ट कामाचा नमुना पुन्हा एकदा समोर आला आहे. तर समिती पदाधिकारी यांचे लक्ष नसल्याने जलजीवन योजनेचा पुरता बट्ट्याबोळ झाला आहे.
कबनूर गावास रुई येथून पाणी उपसा करून ते कबनूर आभार फाटा येथील जलशुद्धीकरण केंद्रात आणण्यात येते. तेथे पाणी शुद्ध करून त्या पाण्याचा पुरवठा केला जातो. कबनूर गावास पाणी पुरवठा करणारी पूर्वीची जलस्वराज्य योजना कालबाह्य झाल्याने जलजीवन योजनेअंतर्गत जलकुंभ, जलशुद्धीकरण केंद्र, जलवाहिन्यांचे काम हाती घेण्यात आले आहे. यासाठी केंद्र शासनाकडून सुमारे 30 कोटीचा निधी मंजूर आहे. मात्र मक्तेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे या योजनेचा बोजवारा उडाल्याची चिन्हे दिसत आहेत. जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचेही या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. ही योजना व्यवस्थित नाही झाली तर तेलही गेले आणि तूपही गेले अशी अवस्था कबनूरकरांची होणार आहे. जलस्वराज्य योजनेचे 15 वर्षापूर्वी बांधलेले इंटकवेल अजूनही सुस्थितीत आहे, तर नवीन इंटकवेलची ही परिस्थिती झाली आहे. तरी या कामी आमदार राहुल आवाडे यांनी लक्ष घालून सदर मक्तेदार व प्राधिकरणाचे अधिकारी यांच्या कामाची चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून जोर धरत आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.